दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये सध्या दोन महत्त्वाच्या नेत्यांच्या सभा सुरू आहेत. एक म्हणजे भारतीय जनता पक्षाचे नरेंद्र मोदी आणि दुसरे म्हणजे काँग्रेस पक्षाचे राहुल गांधी. या दोघांच्याही सभा महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये सुरू आहेत. या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये गेल्यानंतर हे दोन्ही नेते वेगवेगळ्या पद्धतीचे आश्वासनं महाराष्ट्राच्या जनतेला देत आहेत. महाराष्ट्राच्या जनतेची अपेक्षा खरी ही आहे की महाराष्ट्रामधले जे बेसिक प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती या दोन्ही नेत्यांनी बोललं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्या नेत्यांना ही अपेक्षा आहे की मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न कशा पद्धतीने सोडवला जाईल यावरती नरेंद्र मोदी किंवा राहुल गांधी या दोघांनीही बोलावं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये जो धनगर आरक्षणाचा प्रश्न आहे या धनगर आरक्षणाच्या प्रश्नावरती देखील या दोन्ही नेत्यांनी बोलणं आवश्यक आहे. परंतु भारतीय जनता पक्षाच्या वतीने नरेंद्र मोदी हे आश्वासन देत नाहीत की मराठा समाजाच्या आणि धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न कशा पद्धतीने सोडवला जाईल. आणखीन तिसराही प्रश्न आहे तो म्हणजे मुस्लिम आरक्षणाचा, त्याच्यावरती नरेंद्र मोदी बोलणारच नाहीत हे निश्चितच आहे. परंतु किमान मराठा आरक्षणावरती आणि धनगर आरक्षणावरती या नेत्यांनी बोलावं अशी महाराष्ट्राच्या जनतेला अपेक्षा आहे. नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंत maratha aarakshan आणि dhangar aarakshan या प्रश्नावरती एकही शब्द बोललेले नाही आहेत. तर काल पुण्यामध्ये जी राहुल गांधी यांची सभा झाली या राहुल गांधी यांच्या सभेमध्ये मात्र राहुल गांधींनी मराठा आणि धनगर आरक्षणावरती भाष्य केलेलं आहे आणि ते महत्त्वाचं आहे. नेमकं राहुल गांधी मराठा आणि धनगर आरक्षणावरती काय म्हणालेत हे आपण याच व्हिडिओमध्ये बघूया.
मोदी जी बस एक सवाल का जवाब दे दें, ये जो पचास परसेंट का लिमिट आरक्षण पे लगा है, किसी भी भाषण पे वो कह दें कि पचास परसेंट की लिमिट को वो हटा देंगे, कहीं भी जाके कह दें। हमने निर्णय लिया है चुनाव के बाद ये जो आर्टिफिशियल लिमिट लगा रखी है जिससे करोड़ों लोगों को नुकसान हो रहा है, पचास परसेंट रिजर्वेशन की लिमिट को हम तोड़ के हटा देंगे, बाहर फेंक देंगे इसको। देश में पंद्रह परसेंट दलित आबादी है, आठ परसेंट आदिवासी है और तकरीबन पचास परसेंट, कम से कम पचास परसेंट पिछड़े वर्ग की आबादी है। पचास, पंद्रह और आठ कितना हुआ?
कितना? तिहत्तर।
मराठा आणि धनगर आरक्षणावरती बोलत असताना राहुल गांधींनी त्यांच्या भाषणामध्ये काल पुण्यात हे दोन्ही प्रश्न सोडवले जातील असं म्हटलेलं आहे. हे प्रश्न सोडवत असताना त्यांनी असंही म्हटलेलं आहे की पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा घालून दिल्यामुळे हे दोन्ही प्रश्न सध्या सोडवले जात नाहीत, परंतु केंद्रामध्ये जर दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीनंतर जर काँग्रेसची सत्ता आली तर हे दोन्ही प्रश्न सोडवले जातील. हे कसे सोडवले जातील हे सांगत असताना राहुल गांधी यांनी असं म्हटलेलं आहे की सध्या पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा घालून दिलेली आहे, परंतु काँग्रेस सत्तेत आल्यानंतर ही मर्यादा क्रॉस केली जाईल आणि ही मर्यादा त्र्याहत्तर टक्क्यापर्यंत घेऊन जाता येईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि मग लोकांच्या मनामध्ये प्रश्न असा निर्माण झालेला आहे की राहुल गांधी जर त्र्याहत्तर टक्क्यापर्यंत ही मर्यादा घेऊन जाण्याचं आश्वासन देत आहेत तर संविधानिक दृष्टिकोनातून ही मर्यादा क्रॉस करता येऊ शकते का आणि ती त्र्याहत्तर टक्क्यापर्यंत घेऊन जाता येऊ शकते का? भारतीय संविधानाच्या कोणत्याही कलमामध्ये आरक्षणावरती पन्नास टक्के मर्यादा घालून देण्यात आलेली नाही, ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि त्याच्यामुळं राहुल गांधी जे सांगत आहेत की पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा आपल्याला क्रॉस करता येऊ शकते आणि त्याला त्र्याहत्तर टक्क्यापर्यंत आपल्याला घेऊ घेऊन जाता येऊ शकतं. याचं कारणच हे आहे की कॉन्स्टिट्यूशनमध्ये कुठल्याही बेसिक स्ट्रक्चरमध्ये किंवा कॉन्स्टिट्यूशनच्या कुठल्याही कलमामध्ये आरक्षणाला पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा घालून देण्यात आलेली नाही. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे, आणि त्याच्यामुळं ही मर्यादा आपल्याला क्रॉस करता येऊ शकते. मग ही मर्यादा कुठे घालून दिलेली आहे आणि वारंवार पन्नास टक्के आरक्षणाच्या मर्यादेचा प्रश्न पुढे का आणला जातोय हे देखील बघणं गरजेचं आहे. पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा कुठे आहे तर ती इंद्र साहनी खटल्याच्या जजमेंटमध्ये पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा घालून देण्यात आलेली आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की आरक्षणाच्या बाबतीमध्ये पन्नास टक्क्याची मर्यादा आपल्याला क्रॉस करता येणार नाही. आणि म्हणून मराठा असेल, धनगर असेल, पटेल असेल, जाट असेल किंवा गुज्जर असेल या कोणाच्याही आरक्षणाचा प्रश्न सध्या सोडवला जात नाही. महाराष्ट्रामध्ये धनगर आणि मराठा या दोन आर महत्त्वाच्या जातींचा प्रश्न सध्या पेंडिंग आहे आणि तो प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. या अनुषंगाने राहुल गांधी बोलत असताना असं म्हणाले की त्र्याहत्तर टक्के आरक्षण आपल्याला वाढवता येऊ शकतं आणि आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यापासून आपल्याला त्र्याहत्तर टक्क्यापर्यंत घेऊन जाता येऊ शकते. ही कशी घेऊन जाता येऊ शकते? मग याला संविधानिक बंधनं आहेत का किंवा याला इंदिरा साहनी खटल्याला आपल्याला कसं क्रॉस करता येऊ शकतं? या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे संवैधानिक बंधन नाही किंवा भारतीय संविधानाच्या कोणत्याही कलमामध्ये पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा घालून देण्यात आलेली नाही, त्याच्यामुळे संविधानाचा प्रश्न पुढे येतच नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इंद्र साहनी खटल्यामध्ये जे जजमेंट देण्यात आलेलं आहे त्याला आपल्याला क्रॉस करता येऊ शकतं का किंवा पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा क्रॉस करून आपल्याला त्र्याहत्तर टक्क्यापर्यंत जाता येऊ शकतं का? तर होय, जाता येऊ शकतं आणि यापूर्वी आपण गेलेलो आहोत. कसे गेलेलो आहोत? इंद्र साहनी खटल्यामध्ये दोन महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केलेले आहेत. एक म्हणजे इकॉनॉमिक आधारावरती अर्थातच आर्थिक आधारावरती आपल्याला आरक्षण देता येत नाही असं इंदिरा साहनी खटल्यामध्ये म्हटलेलं होतं आणि दुसरं म्हणजे पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा क्रॉस करता येत नाही असंही म्हटलेलं होतं. आता ह्या दोन्ही मर्यादा आहेत, ह्या दोन्ही मर्यादा आपण दोन हजार एकोणीसमध्येच क्रॉस केलेल्या आहेत आणि दोन हजार एकोणीसमध्ये या दोन्ही मर्यादा इंदिरा साहनी खटल्यामधल्या आपण पूर्णपणे संपुष्टात आणलेल्या आहेत असं म्हणता येऊ शकतं. कसं ते पण आपण बघूया. दोन हजार एकोणीसमध्ये ज्यावेळेस इकॉनॉमिक वीकर सेक्शनच्या आरक्षणाचा प्रश्न आला त्यावेळेस तिथं असं म्हटलं गेलं की इकॉनॉमिक वीकर सेक्शनला आरक्षण देता येऊ शकतं आणि त्याच्यामुळं आपल्याला माहिती आहे की दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय संविधानाच्या कलम पंधरा आणि सोळामध्ये अमेंडमेंट केलं गेलं आणि तिथं सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणाबरोबरच आर्थिक मागासलेल्या असलेल्या लोकांना देखील आरक्षण देता येऊ शकतं असं म्हटलेलं आहे. आणि तिथं कलम पंधरा आणि कलम सोळामध्ये आणखीन कलम सहा जोडलं गेलं आणि उपकलम सहा जोडलं गेलं आणि त्याच्यामध्ये आर्थिक निकषावरती आरक्षण दिलं गेलं. अर्थातच इंदिरा साहनी खटल्याला तिथं काहीही अडथळा आलेला नाही आहे. इंदिरा साहनी खटल्याने जो अडथळा सांगितला होता की इकॉनॉमिक आधारावरती आपल्याला आरक्षण देता येत नाही, ती तो जो निकष आहे तो निकष आपण संपुष्टात आणला आणि भारतीय संविधानामध्ये अमेंडमेंट आणून आपण आर्थिक निकषावरती आरक्षण दिलं. अर्थातच तो निकष संपुष्टात आला. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा घालून देण्यात आलेली होती, परंतु ज्यावेळेस इकॉनॉमिक वीकर सेक्शनला आरक्षण दिलं गेलं त्यावेळेस ही मर्यादा आपण बासष्ट टक्क्यापर्यंत घेऊन गेलो, अर्थातच त्यांना दहा टक्के आरक्षण दिलं. पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा आपण तिथं क्रॉस केली. आता ही आरक्षणाची मर्यादा सांगत असताना असं सांगितलं गेलं दोन हजार एकोणीसमध्ये, याचा अर्थ असा लावला गेला की एस सी, एस टी आणि ओ बी सीच्या आरक्षणाची मर्यादा ही पन्नास टक्क्याच्या पुढे घेऊन जाता येऊ शकत नाही, परंतु ई डब्ल्यू एस सारखं एखादं स्वतंत्र सेक्शन तयार करून त्यांना मात्र आरक्षण देता येऊ शकतं आणि म्हणूनच आपण इकॉनॉमिक्स वीकर सेक्शनला दहा टक्के आरक्षण दिलं आणि इथं खऱ्या अर्थाने आपण पन्नास टक्क्याची मर्यादा क्रॉस केली. राहुल गांधी यांनी ज्या भाषणामध्ये उल्लेख केलेला आहे की आपल्याला त्र्याहत्तर टक्क्यापर्यंत आरक्षण घेत घेऊन जाता येऊ शकतं, याचा अर्थच असा होतो की जर पन्नास टक्क्याची आरक्षणाची मर्यादा ही S C, S T, O B सींना लावलेली असेल तर मग नवीन सेक्शन तयार करून आपल्याला त्याची मर्यादा वाढवता येऊ शकते आणि तोच प्रयोग दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय जनता पक्षाने केलेला आहे. महाराष्ट्रामधल्या धनगर आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवत असताना देखील हाच फॉर्म्युला वापरता येऊ शकतो का असं देखील विचारलं जातंय. त्याचं उत्तर आहे की होय, हा फॉर्म्युला वापरता येऊ शकतो आणि आरक्षणाची मर्यादा देखील वाढवली जाऊ शकते. त्याच्यामुळं धनगर मरा धनगर असेल किंवा मराठा असेल या दोन्ही जातींच्या आरक्षणाचा प्रश्न संपुष्टात येऊ शकतो किंवा त्याला अंतिम निर्णयापर्यंत आपल्याला घेऊन जाता येऊ शकतं.
आणि म्हणूनच राहुल गांधी यांनी पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा क्रॉस केली जाऊ शकते असं म्हटलेलं आहे. संवैधानिक दृष्टिकोनातून त्याला कुठेही अडथळा येत नाही आणि दोन हजार एकोणीसमध्ये ज्या काही प्रक्रिया घडलेल्या आहेत त्या प्रक्रिया बघितल्या तर आपल्याला इंदिरा साहनी खटला देखील याला अडथळा ठरत नाही हे नक्की आहे. आपल्याला नेमकं राहुल गांधी यांच्या स्टेटमेंटबद्दल काय वाटतं, आपण आरक्षणाची मर्यादा क्रॉस करू शकतो का, हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.